तर मित्र नमस्कार. पाहू शकता आमची पुसद सिटी जवळच एक वीज कोणाची वीटभट्टी आहे? विठ्ठल भिसे यांची वीटभट्टी आहे. आणि तुम्ही पाहू शकता हे इथे समजा माणसं राहण्यासाठी निवारा असते आणि याच्या मधात तुम्ही पाहू शकता हा किती बिग साईजचा हा घोणस आहे. तुम्ही पाहू शकता याची साईज कशी आहे आणि हा बिलकुल नाही का इथे निवांत बसला आहे. तर चला आता याला आपण रेस्क्यू करूया. या गौतम बाबा दादा, ठीक आहे.
आतापर्यंत दोन लेकरं होतो ते राजा.
आपण डसायला येतो.
तिकडे पाहिजे होत्या रे, जेलमध्ये पाहिजे होत्या. आहे ना जेलमध्ये बाहेर.
बरं ना आपली.
त्याच्या गळ्यात टाका, त्याच्या गळ्यात टाका. टाका, सगळे कटाळे त्याला. काढ रे फोटो जतीन आता.
मुंगसाने मारलं बहुतेक.
हा फोटो का
मुंगसाने तर अटॅक केला. आडवी टाका बरं, आडवी. मुंगसाने तर अटॅक केला. हे पाहिजे तोंडाला पाय.
बॅक मार.
मार. फोटो घ्याव का?
खाल्लं त्यानं काहीतरी.
काहीच नाही खाल्लं त्यानं. काहीच नाही खाल्लं, काहीच नाही. याच्यात बसून झाला का? जातीच नाही याच्यात. सावली उभं करता बरं या असं काहीतरी. गप्पच साईज आहे. साईज गप्पच होती. गप साईज आहे, लय विषय साप आहे ते.
नाही.
पब्लिक घ्या.
टाकून देऊ का?
काहीच नाही, कोणाला काहीच नाही केलं त्यानं.
फिमेल असून ती ही आता लागावर आहे सध्या.